उमेदवार पंकजा मुंडे यांच्या मूळ नाथ्रा गावामध्ये एकंदरीत पाहिलं गेलं तर शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते आणि या दरम्यान आपल्यासोबत याच गावचे सरपंच अभयजी मुंडे आपल्यासोबत आहेत.
खेडकर ना?
शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते. एकंदरीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे आज एकत्रीकरण आहेत महायुतीमध्ये. या दरम्यान काय वाटतंय, काय प्रतिक्रिया?
भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र झाल्यामुळे निश्चितपणे पंकजाताईची ताकद वाढलेली आहे आणि पंकजाताई बहुमताने निवडून येतील हा विश्वास गावकऱ्यांमध्ये आहे.
आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. वाटतंय बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी जातीपातीचे राजकारण वगैरे आहे?
नाही, जातीपातीचं राजकारण झालं नाही आणि निश्चितच काही ठराविक लोकांनी वितुष्ट निर्माण केलं आणि आपली काही दुकानदारी चालविण्याचा प्रयत्न केला, पण जनता ह्या जातीपातीच्या बीडचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
ठराविक लोक वितुष्ट निर्माण झाले.
जातीपातीचा एक साईडलाईन करून काय त्यांनी चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी पंकजाताईला मतदान करण्याचा निश्चय केलेला आहे.
थारा देणार, थारा देणार.
काय
वाटतंय आता नाथ्रा गावामध्ये देखील विकास होईल, मोठ्या प्रमाणात विकास होईल वाटतंय, वाटतंय विकास होईल, विकास होईल वाटतंय आता नाथ्रा गावामध्ये.
बोल बोल ना.
बर, एकंदरीत पाहिला गेलं तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, परळीमध्ये मतांची किती लीड वगैरे भेटते असा एकंदरीत अंदाज बांधला गेला.
तर 1 लाख मताची कमीत कमी लीड परळी मतदारसंघात राहील असा विश्वास मतदारांमध्ये आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर नाथ्रा गावातल्या या आलेल्या एकंदरीत प्रतिक्रिया आणि परळी मतदारसंघामधून 1 लाखाची लीड जी आहे ते पंकजा मुंडे यांना मिळू शकते असा अंदाज देखील आता पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती किंवा नातेवाईक त्यांच्या गावातील ही मंडळी एकंदरीत व्यक्त करताना देखील पाहायला मिळते. मात्र आज पंकजा मुंडे या ठिकाणी आल्याच्या नंतर आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे मतदानाचा हक्क बजावल्यानंतर नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.